विनंती आहे की कृपया आपण डाव्या बाजूस येऊन आपला या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी कृपया महिलांच्या जागा या ठिकाणी आपल्या घोषणा या ठिकाणी कृपया डाव्या बाजूस येऊन सर्व कॅम्पस त्वरित रिकामा करावा. आपण पटकन या ठिकाणी डाव्या बाजूस यावं. चला, सूचनेचा या ठिकाणी पालव आपल्या महिला भगिनी थांबलेल्या आहेत. शांतता रॅलीसाठी आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. महिलांसाठी या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी जागा.
दुसऱ्या टप्प्याची सुरुवात सोलापूर सारख्या हुतात्म्यांच्या नगरीतून केली जाणार असल्यानं या आरक्षणाला यश नक्कीच मिळेल असा.
अरे, तुमचं आमचं नातं काय?
त्यांच्या साक्षीनं 18 सप्टेंबर 2022 रोजी या सोलापुरात लॉर्ड सिद्धरामेश्वरांची पावनभूमीमध्ये झालेली होती. त्यांनी नुकतेच
रॅलीसाठी आलेल्या सर्व.
तुमचं आमचं नातं.